आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. आपण जर पेन्शनधारक असाल, आपण जर कुटुंब निवृत्ती वेतनधारक असाल तर निश्चितच आपल्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना एजीच्या मुंबईच्या ऑफिसकडनं प्राप्त झालेल्या आहेत आणि त्या सूचनांचं पालन न केल्यास पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना आर्थिक फटका सुद्धा बसणार आहे. काय ते महत्त्वाच्या सूचना आहे, कशा संदर्भातल्या आहेत, कोणत्या पेन्शनधारकांसाठीच्या आहेत ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच ही माहिती सर्व पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची असल्याने जास्तीत जास्त पेन्शनधारकांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. एजी ऑफिस मुंबईकडनं जी महत्त्वाची सूचना प्राप्त झालेली आहे ती सूचना अशी आहे, सर्व निवृत्तीवेतनधारकांना सूचित करण्यात येते की निवृत्तीवेतन सुरू करणं, निवृत्तीवेतन बंद करणं, निवृत्तीवेतनाचा फदक फरक अदा करणं अथवा अतिरिक्त रक्कम वसूल करण्याच्या अनुषंगानं राज्यातील कोषागार कार्यालयामार्फत फोनद्वारे, मोबाईलद्वारे निवृत्तीवेतनधारकांना कळविलं जात नाही. यामध्ये स्पष्ट अशा सूचना दिलेल्या आहे की पेन्शनधारकांसंदर्भातली जी काही माहिती आहे ती पेन्शनधारकांना फोनद्वारे, मोबाईलद्वारे, सोशल मीडियाद्वारे एजी ऑफिसकडनं किंवा लेखा व कोषागार कार्यालयामार्फत सांगितली जात नाही असं स्पष्ट यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. सोबतच व्हॉट्सअपद्वारे अथवा इतर सोशल मीडियावरून निवृत्तीवेतन बंद होऊ नये याकरिता लिंक ओपन करून फॉर्म भरण्याबाबतही कळविलं जात नाही. यामध्ये ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत त्या सूचना अशा आहे की पेन्शनधारकांना जी काही माहिती आहे ज्यामध्ये पेन्शन सुरू करणं, बंद करणं किंवा या या लिंकवरती क्लिक करा म्हणजे तुम्हाला तुमचं पेन्शन नियमित मिळत जाईल अशी कोणतीही सूचना कोषागार कार्यालयामार्फत फोनवर किंवा मोबाईलवर किंवा सोशल मीडियाद्वारे पेन्शनधारकांपर्यंत पाठविली जात नाही. तसेच कोषागार कार्यालयामार्फत कोणताही कर्मचारी निवृत्तीवेतनधारकांच्या घरी पाठविला जात नाही. कोषागार कार्यालयामार्फत कर करण्यात येणाऱ्या सर्व माहितीसाठी व्यवहारांकरिता पत्रव्यवहार हा केला जातो. म्हणजे पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना जर एखादी माहिती कोषागार कार्यालयामार्फत किंवा एजीच्या ऑफिसमार्फत जर पाठवायची असेल तर ती पत्रव्यवहाराद्वारे म्हणजे पत्राद्वारे त्या पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना पाठविली जाते. त्यामुळे या ठिकाणी स्पष्ट असं नमूद करण्यात आलेलं आहे की पेन्शनधारकांना बरेच वेळा त्यांची पेन्शन नियमित सुरू व्हावी यासाठी या लिंकवरती क्लिक करा किंवा या इतके इतके पैसे आपल्याला जर आपली थकबाकी प्राप्त करून घ्यायची असेल तर एवढी एवढी रक्कम आपण भरा, अशा कोणत्याही सूचना अधिकृत एजी ऑफिसमार्फत पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना व्हॉट्सअपद्वारे, फोनद्वारे, मोबाईलद्वारे किंवा प्रत्यक्षात कोषागार कार्यालयाचा माणूससुद्धा आपल्या घरी पाठविला जात नाही अशा महत्त्वाच्या सूचना यामधनं देण्यात आलेल्या आहे.
त्यामुळे आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व राज्यातील पेन्शनधारकांना आवाहन करतो आहे की आपल्याला जर असा काही मेसेज प्राप्त झाला असेल, आपल्याला अशी काही लिंक प्राप्त झाली असेल की त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपलं पेन्शन मिळणार आहे किंवा आपल्याला काही थकबाकी मिळणार आहे किंवा आपलं लवकर पेन्शन मंजूर होणार आहे, अशा काही सूचना प्राप्त होत असल्यास निश्चितच आपण आपल्या जवळच्या लेखा व कोषागार कार्यालयामध्ये जाऊन या संदर्भातली माहिती त्या अधिकाऱ्यांना द्यावी. अन्यथा आपण त्या लिंकवरती क्लिक करून आपण जर परस्पर या सगळ्या लिंकवरती किंवा काही आर्थिक जर उलाढाल आपण केल्यास निश्चितच आपल्या पेन्शनवरती किंवा आपल्या खात्यात जमा असलेल्या पेन्शनवरती किंवा त्या पेन्शनचं आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. आणि असं पेन्शनधारकांच्या कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या बाबतीत होऊ नये अशी ही महत्त्वाची सूचना AG ऑफिस मुंबईकडनं प्राप्त झालेली आहे. त्यामुळे आपण अशा कोणत्याही मोबाईल कॉलवरती, कोणत्याही लिंकवरती क्लिक करू नये अशी विनंती आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास करतो आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.